बाबा आम्ही दारू गिरू नसतो बेत ना, आमचे खायचे वांदे आहेत. तुम्हाला काय सांगू राहिलो, द्या ना द्या ना, जाऊ द्या तिकडे, द्या 5-10 रुपये द्या ना, जाऊ द्या बाबा आम्हाला.
काय म्हणतो ए ए, जगणे जगणे.
काय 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 शांताराम काका काय?
जाऊ दे तिकडे, आता दर्शन कधी करतात ते. घरी जाऊ, सांगू बा गावात नाही असंच आहे म्हणतो बा, झाबरू भीक मागू राहिला म्हणतो हा. चाल चाल घरी चाल.
हो का, बोल बोल, चला मग, चला चला.
सांगा लागेल ना बा, हे आता हे झाबरू म्हटलं भीक मागू राहिला म्हणतो मंदिरावर, काय करते काय माहित, काय कसं पैसे आहेत बी जवळ, 6 एकर जमीन आहे का, सगळं सगळंच आहे, सगळं व्यवस्थित आहे का, भीक का मागू राहिले?
माहित बुवा आता देवाला ठाऊक आता. चला चला घरी चला.
घरी चाल, हं, चाल सांगू आपण सगळ्याले. चाल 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 लवकर. कसं आहे ना ते, हा बा पुरा पुरा आम्ही डोळ्यानं पाहिलं दिले, हा बा मंदिरावर भीक मागत ते, हा बा संख्या आहे जगण्या, आम्ही तिघा जणांना पाहिलं ना.
हो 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 म्हटलं ते पाहिला मी ना. झाबरूदा का नाही भीक मागत जाय, ते बाईले मागत जाय, 5-5 रुपये दे, 10 रुपये दे, भीक मागत जाय झाबरूदा.
दुसरं असेल ना ते, ते काय झाबरू काय भीक मागेल बे? हा, सगळंच आहे का त्याजवळ, 6 एकर जमीन आहे, कुठं काही पाहायचं काम नाही, बकरे आहेत, सगळं आहे, सगळंच आहे त्याच्याजवळ, ते काय भीक मागेल मंदिरावर? अरे तसं वाटलं ना बा, एवढं मोठं वावर आहे, हा घरी चांगलं आहे मस्त, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. बकरे आहेत गिकरे आहेत सगळंच आहे, भीक काऊन मागू राहिलं बा हे समजू राहिलं नाही मला.
डबल रोल आहे ना, डबल रोल. ते काय तिथं काय करेल ते, दुसरंच असेल ते, तुम्हाला दुसरं ते भास गीस झाला असेल तुम्हाला. हे रे काय तर, हे लेकर काही म्हणतात हे का रे संख्या काय रे, खरं का सांग.
हा खरं का सांगू मी ते म्हटलं झाबरूदा सोडा, ते दुसरे कोण नव्हतं ते झाबरूदा सोडा. तुम्ही काही म्हणा बा, अरे झाबरूदा सोडा. ते भीक मागितल्या बाईले 5 रुपये द्या, 10 रुपये द्या, झाबरूदा आवाज आहे म्हटलं ते झाबरूदा सोडा.
ते नसेल ना, दुसरं असेल ना ते बा. भीक कशाला मागते ते? त्याच्याजवळ तर लय पैसे आहेत, लय पैसे त्याजवळ म्हटलं. त्या दिवशी मी असं त्याला भीक मागितलं, दे म्हटलं बा मला 200 रुपये, मीच तर भिकारी आहे त्यापेक्षा.
पहा बा तुमच्या याच्यानं काय करायचं ते करा. त्याला विचारा बा तू कुठे गेलता, येईलच ते मला वाटते आता 100% या रस्त्याला येते ते. त्याला विचारा कुठे गेलता म्हणा बा, तू काय करू राहिला म्हणा, त्याला विचारा बाबा, मग म्हणा काय म्हणस ते. पाहतो ना, समजते ना समजते ना, दूध का दूध पाणी का पाणी होते ना इकडे. येऊ दे ना त्याले, मी पाहतो त्याले, मी त्याला बोलतो, काल भीक मागू राहिला बा तू, अरे पैसे घेशील तर माझ्याजवळून घे पैसे, पण असं मंदिरावर जाऊन भीक नको मागू. मी त्याला बोलतो ना. बोल ना तू, बोल ना तू, समजते तुले. आता येतेच ती, आता थांब.
बोला बोला साहेब, आवाज दिलता तुम्ही ना?
हो तुलाच दिलता मी आवाज. काय हे कुठं चालला तू? आ चालला कुठं तू? हे काळा कपडा बांधून चालला कुठं तू?
काही नाही बा, घरी चाललो होतो, दुसरं काही नाही बा आपलं आता, हा, बस.
घरी चालला होता. घर आहे का तुला? घर आहे का तुले? घरी चालला ना तू, घर आहे का तुले?
आहे ना घर, हा घर आहे, मोठं जात घर आहे. 12 बकऱ्या आहेत, 12 बकऱ्या, तिनं 3 पाटा, 12 बकऱ्या 3 पाटा, 2 बोकडे, 6 एकर वावर आहे, आहे ना घरी लय आहे.
जरा सटकं दिसतं म्हणलं का, हा डोक्याला असा परिणाम पडला वाटते. बा तू भिकारी आहे तू? भिकारी आहे का तू? भिकारी?
काय सांगू बाबा, हो, हो भिकारीच आहे, भिकारीच आहे.
नाही यार, डोसके फोडा बा, भिकारी पण आहे म्हणते, घरी वावर आहे म्हणते, बकरे आहेत म्हणते, काय सांगा ना, भीक मागते वाटते मंदिरावर. अरे बाबा किती फेकू राहिला तू, जे आलं ते तोंडात फेकू राहिला तू. अरे एवढे लंबे लंबे फेकू नको ना. नीरज चोपडा का तू?
नाही ना, खरं सांगू राहिलो ना मी. आई शपथ, देवा शपथ म्हटलं, खरं सांगू राहिलो बा.
हो, माहित आहे मला, माहित आहे. किती खोटा बोलतो आणि किती खरा बोलतो माहित आहे ना तू. अरे सत्यवादीचा पोडतोय ना तू. जा हं, जा कुठं चालला ते.
आज तुम्हाला म्हटलं काहीतरी विचारायचं होतं म्हटलं. काही आहे का म्हटलं खाय गेले वडापाव विडापाव काही आहे का? चाई आपलं काही खायला आहे का? हा.
काही नाही ना, इथं काय हॉटेलला बंद आहे, सगळं बंद आहे. हॉटेल गिटेल चालू असते की नाही तुला खाऊ वाटलं असतं मी. सगळं बंद आहे आता. माझं पण काही नाही, आता मी घरी चाललो होतो आता. काय बा ते नाही लागा, माझं काही नाही.
बरं बरं, जाऊ दे तिकडे. अरे घरी जाऊन जेवा लागेल कसं म्हणा. अरे दिवसभर का नाही निरा उन्हात होतो ना बसेल, लोकांना भीक मागत जा, कोणी दिले कोणी नाही दिले. जाऊ दे म्हटलं तिकडे आता. अरे चाललो घरी, जेवतो आता.
अरे बाबा, तू काय लगा तू भीक मागतो म्हणतो ना, काय हे तुझे मेळ नाही दुसऱ्याला मले. तो घरी वावर आहे म्हणते आणि सगळंच आहे म्हणते, हा मग भीक काऊन मागवला तू?
तुम्हाला सांगायला गेलो का नाही, ते लय लंबी स्टोरी आहे. तिच्या मागं एवढं मोठं कारण आहे, बस सांगायला पुरत नाही.
जाऊ दे तिकडे, मला सांग, तू मला सांग, सांग ना मला. हा हे काय मी सांगत नाही कोणाला. सांग मला काय याच्या पुढे काय कारण आहे?
सांगू का तुम्हाला याच्या पुढे काय कारण आहे ते? बरं ऐका मग आता, ऐका, सांगतो तुम्हाला, फक्त कोणाला सांगू नका. ऐका मग आता.
नाही नाही, मी कोणाला सांगत नाही ना, तू सांग ना मला, तू काऊन भिकारी झाला बा? एवढं मोठं आहे तरी भीक काऊन मागू राहिला तू? सांग ना मला काय कारण आहे.
तर सांगतो म्हटलं, ऐका आता ऐका. साहेब, काय काय झालं असेल बरं आबाजीले? काय खोकला आला का? काय दुसरं काय झालं? सांगा ना डॉक्टर साहेब, काय झालं म्हटलं? झालं काय? 2 दिवस झाले म्हटलं बाबा आबाजी जेवले नाही बरोबर. काय झालं बरं?
मला हे जे सांगून तुला खूप असं दुःखच वाटू राहिलं मला की तुला सांगा की नाही सांगा, पण काही करा, मला सांगाच लागते. आणि मला सांगा पण नाही वाटू राहिलं, पण तुमच्या आबाजीला शरीर रोग झाला.
शरीर रोग म्हणजे कसं असते? बरोबर सांगा ना डिटेलमध्ये, काय सांगा डॉक्टर साहेब.
तर कसं सांगा तुम्हाला म्हटलं, TB, त्याला TB म्हणतो आपण, शरीर रोगला आपण TB म्हणतो. आणि तुमच्या आबाजीला TB झाली. समजा कॅन्सर, TB, वेगवेगळे बिमारी राहतात का नाही, ही भारी बिमारी आहे. आणि TBची काही गॅरंटी नसते, काही सांगतात नाही माणसाचं काय होती काय नाही. आणि मी तर खूप प्रयत्न करतो, माझ्यापासून मी जेवढं आहे तेवढं मी इफेक्ट टाकतो, पण काही खरं नसते त्याचं. तुम्ही एक काम करा, तुम्ही पहिले आता तुमचे फॉर्मॅलिटी चेक करा बरोबर, हां. आणि मी प्रयत्न करतो, आणखी पहा बा तुमच्या विचारानं.
काय TB झाली का आबाजीले? अरे बापरे. कसं काय तुमचं आता? मग काय काय गॅरंटी नसते का त्याची?
नाही ना, त्याची गॅरंटी नसते ना, कारण TB, cancer वेगवेगळे रोग राहतात का नाही, त्याची गॅरंटी नसते असतं. तरी मी माझ्या जेवढं आहे माझ्याकडून जेवढं मी करतो, मी प्रयत्न चालूच आहे माझे. तुम्ही पहा तुमच्या विचारानं काय करायचं तुम्हाला ते. आता TB झाली बा तुमच्या आबाजीले.
बरोबर, मा बहिणीला फोन लावतो मी, सांगतो मी. म्हटलं डॉक्टर साहेब म्हणून राहिले आबाजी TB झाली. आता तुला सांगतो बुवा आता, TB झाली म्हटलं.
हो का? मग आता कसं करतात तू? काय म्हणजे काही काही उपाय नाही का?
काहीच उपाय नसते याचा. TB मरला का नाही उपाय काहीच नसते. काही कर बुवा आता, काय समजत नाही कोणाला काय म्हणून कोणाला काय नाही. कसं करू बरं आता?
मी काय म्हणते, मी तुझी बहीण आहे ना, मी सांगतो तुले. बा एक शंभू शेख महाराज आहे, शंभू शेख महाराजजवळ जाय आणि त्यांना विचार, असं असं आहे म्हणा. मले म्हणजे आमच्या इकडे लय फेमस आहे ते महाराज शंभू शेख, आपल्या इकडेच आहे ते. तू आबाजी जाय, दोघं जण जा आणि त्याला सांगा आबाजीला बा असं असं झालं म्हणा, काही उपाय गिपाय सांगा म्हणा.
काय शंभू शेख का? बरं बरं, कुठं कुठे ॲड्रेस कोणता आहे ते?
ॲड्रेस मी तुझ्या मोबाईलवर पाठवतो व्हॉट्सअपवर. लय मोठा ॲड्रेस आहे ते, मी व्हॉट्सअपवर पाठवतो तुले. तू जाय, तरी सांग बाट बाबाजी टीव्ही हे म्हणा, काय करायचं म्हणा, काय उपाय काय आहे म्हणा, कसं काय करायचं म्हणा, समजा त्यांना सांगितलं ते तू कर गड्या.
बर बर, करतो म्हटलं, लावतो तुला फोन लावतो.
हो, लावतो लावतो.
ओम. बोल बालक, काय समस्या आहे तुले?
मला समस्या आहे, मला समस्या आहे म्हटलं.
ओम, थांब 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 थांब. तुझ्या आबाजीला टीव्ही आहे ना?
हा हा, तुम्हाला कसं काय माहीत महाराज, तुम्हाला कसं काय माहीत?
अलक निरंजन, अलक निरंजन. ओम, मला सगळं माहीत आहे. तू याच्यासाठीच आला आणि तुझा जे आबाजी आहे त्यांना टीबी झालेली आहे. गेल्या 2 दिवसापासून ते जेवत नाही, काही करत नाही, म्हणजे निरा खोकलत राहतात ते. आणि हे मला समजलेलं आहे. आणि तुला फक्त एकच म्हणणं आहे की कसं काय हे जे टीबी आहे, बिमारी आहे, जे रोग आहे, कसं तुझ्या आबाजी जवळून दूर करायचं.
हो हो, हेच आहे माय म्हणणं. महाराज म्हटलं काही करा पण हा बा, हे म्हटलं माय सांगा मला याचा उपाय काय आहे?
सांगतो ना, सांगतो ना. हो. तुला एकच करावं लागेल, कारण की याच्या मागं तुला खूप कष्ट करावं लागेल आणि तुला ते सहन पण करावं लागेल. आणि मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुला तुझ्या खिशात जेवढे पण पैसे आहेत, तुला मंदिरात जाऊन ते दानपेटीमध्ये टाकावं.
बस का मग एवढंच का? टाकतो ना, टाकतो ना, टाकतो.
ओम, नाही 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 बालक, नाही बालक. तुला 2 दिवस भीक मागून जेवढी पण तुला तेवढी कमाई केली भीक मागून, तेवढे पैसे, 2 दिवसाचे पैसे तुला दानपेटीमध्ये टाकावं लागल.
बस करतो ना, करतो, काही करतो मी, काही करतो, चालते ना मला, काही करतो ना, चालते, करतो मी, भीक मागतो, करतो म्हटलं मी. बरं बरं, करतो महाराज, करतो महाराज.
एवढं करायचं आणि कोणाला काही सांगायचं नाही जास्त जणाले, एखाद्या दोघा जणाला सांगून द्यायचं, एवढं काही सांगायचं नाही कोणाला. हा. आणि दुसरी गोष्ट समजा आता माझं एवढं म्हणणं आहे, फक्त एवढंच करायचं बा, बस, जास्त काही नाही. समजा देवाच्या हातात असेल देव चांगलं करील, नाही तर खराब करील, दुसरं काही नाही बा. मा आता एवढं माझं म्हणणं आहे.
बरं बरं, करतो मी, प्रयत्न करतो. 2 दिवस भीक मागतो आणि दानपेटीमध्ये पैसे टाकतो. बरं, मग करतो म्हटलं, मन्नत पूर्ण करतो.
बर बर, आशीर्वाद भव, हो, तुझं कल्याण हो.
असं झालं म्हटलं ते, असं झालं ते आता काय सांगा, म्हणून मला भीक मागा लागते.
बापरे तू सर काय लगा, तुला लढवलं का मला? <laughs> तो लगा लढवलं का आपल्याला? आपल्याला कोणी लढवत नाही बरं, तो लढवलं का आपल्याला? म्हणजे असं आहे का ते? म्हणून तू भीक मागू राहिला का?
म्हणून म्हटलं काय आहे का खायला? दिवसभर जेवलो नाही मी आज. बस आता उद्याच लोक करा लागते. बस झालं मग, मग काही करायचं काम नाही. बस झालं मग.
काय लगा आपल्याला काही नाही लगा, आता हॉटेल बंद आहे, नाहीतर खाऊ वाटलं असतं तुला ब्या. पण आता कसं करतो रे आता मग? हा, कसं रे, चालला का तू?
खायला नाही म्हणतो तर मग काय करा आता, जावं लागेल घराकडे. आता जातो म्हटलं आता.
मला माहीत आहे तुला भूक लागली अशी म्हणा, पण आता 11 वाजले ना बाबू, आता 11 वाजले 11. आता हॉटेल गिटेल दुकान गिकान सगळे बंद राहतात, नाहीतर तुला खाऊ वाटलं असतं म्या. काय तसं काही नाही ना, आता हॉटेल बंद आहे ना.
राहू द्या मग आता काय करता, जा लागेल पैदल पैदल. 1 किलोमीटर आहे फक्त अजून. बस झालं मग आता, आलं गाव आपलं.
हो लगा यार, खरं खरं लगा, खरं खरं तुझ्यासारखं पोरगं पाहिजे लगा. बस झालं मग, आश्रम गिश्रम काहीच बनत नाही ना बा. तुझ्यासारखं पोरगं पाहिजे, प्रत्येक घरात तुझ्यासारखं पोरगं पाहिजे. बस बा, काहीच होणार नाही पुढे जाऊन, फक्त तुझ्यासारखं पोरगं पाहिजे.
तर काही नाही बुवा, आपलं फक्त कर्तृत्व आहे तेवढं मी पार पाडू राहिलो बुवा, दुसरं काहीच नाही आपलं आता. आता बस तेवढं करायचं आता एक दिवसाला, फक्त एक दिवसाला भीक मागतो आणि दानपेटीमध्ये पैसे टाकतो.
कर बा, आता इच्छा पूर्ण कर, काय करायचं करते. मला तर वाटते बा तुझ्या जे तुझ्या मनात आहे तेच हो बा. तुला सोडू का, तुला सोडू का म्हणलं गावात नाही?
नाही, सोडायचं काही काम नाही ना, बस जास्त काही नाही ना, 1च किलोमीटर आहे फक्त. जातो ना पायी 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 पायी, भजन म्हणत म्हणत. दुसरं काय आपलं. येतो म्हटलं मी येतो. आता खायला तर भूक लागली, पण जाऊ द्या काय खर्च. आता जातो जातो म्हटलं, चाललो मी चाललो.
कर बा मग कर आता काय. ये म्हटलं, येतो आता. काही भेट गीट झाली की मग बोलू आपण. येतो मग आता, ये म्हटलं आता, ये.
बरं येतो साहेब म्हटलं येतो. चला येतो.
खरं लगा तुझी स्टोरी मधला लय इन्स्पायर करते सगळ्या जणांना, लय मोटिवेट करते. कारण की बस आता मला शब्द नाही गड्या बोलाले. जाय तू, जाय तू आता.
काय आता करतोय तर पार पडा लागेल ना. बरं येतो येतो साहेब येतो.
खरं खरं लगा आज लगा लगा रडू आला लगा मला, हट लगा, नाहीतर काहीच नाही होत आपलं एवढं. आज लगा लय इमोशनल झालं मी, इमोशनल डॅमेज केलं तर इमोशनल डॅमेज. जाऊ दे बुवा आता, जा लागेल घराकडे.
ओ my God, काय कसं काय हे, म्हणजे टीव्ही झाली वाटते नाही का? हां, असं काय ते. हं. आबाजी आबाजी आबाजी.
डॉक्टर साहेब, काय झालं, काय झालं बरं? काय नेमकं काय समजलं नाही आम्हाला, काय झालं बा? लेस खोकल राहिला ना बुडा, म्हणजे हबा आम्ही आता झोपलो होतो ना, तर निरा खोकलच आहे. म्हटलं काय झालं काय माहित, म्हणून तुम्हाला बोलवलं. अरे झाबरू नाही वाटते घरी.
काय सांगा तुम्हाला आता, काय सांगा काय तुम्हाला नेमकं असं कसं सांगा तुम्हाला आता, तुम्हाला सांगा तर कसं सांगा?
सांगा ना कसं सांगा ते, सांगा सांगा.
हा हा हॅलो, अबे फोन तर उचलत जायला का? किती फोन लागले तुले?
बोला बोला बोला.
अबे कुठं आहे तू? काय कुठं काय एवढं? अबे 11 वाजून राहिले का? कुठं आहे? बाहेर कुठे आहे तू?
इकडे बाहेर आलतो जरासं, जरासं आलतो बाहेर. येऊ राहिलो घरी, येऊ राहिलो.
काय बा तुझे काय बा तो आबाजी म्हटलं तो आबाजी अबे किती किती ख ख ख ख ख ख ख किती खोकलो राहिला तो आबाजी. ते डॉक्टर आणला, मी डॉक्टरला बोलवलं, डॉक्टर तपास करू राहिला.
आले सांगलं डॉक्टरले म्हटलं, काय आले सांगलं डॉक्टरले. हो का, बर बर. ले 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 खोकलून आला का आबाजी?
आता नाही, मंगाले खोकलं जातो आबाजी. ह ख ख ख ख आम्हाला आवाज यायचा, आम्हाला आमच्या तुझ्या पलीकडूनच घरात माय मला ऐकलं जातं म्हटलं एवढा खोकला जातो आबाजी. आता शांत झालं आबाजी.
का शांत झाले का? बरं बरं, आलोच मी, याला जास्त काही लांब नाही. बस आता आलो, आता पारावर आलो, पारावर.
बरं बरं, ये लवकर लवकर, हो लवकर ये. लावला लावला हा, फोन लावला म्हटलं झाबरूले येऊ राहिला ते. काय झालं बरं आबाजीले?
यांना काय सांगायला पुरत नाही, नाही का? यांना सांगितलं का नाही हे पुरगावात घराची बोंब नाही का, यांना सांगायलाच पुरत नाही. ते झाबरू कुठे झाबरू?
लावला त्याला झाबरू फोन, झाबरू म्हणे मी येऊ राहिलो म्हणते. काय झालं सांगा ना मला, मला सांगा ना काय झालं आबाजीले.
ते का नाही तुम्हाला सांगायला पुरत नाही, तुम्हाला सांगायला पुरत नाही. ते ते झाबरूला सांगतो मी, झाबरूला सांगतो काय सांगायचं ते.
मला सांगा ना, मी पण त्या आबाजीचं पोरगा आहे ना. मला सांगा, मला सांगा काय झालं बरं आबाजीले?
ते वाटते बाराच्या भावात नाही. अ डॅनी बाबाजी, अ डॅनी बाबाजी.
वा, टीव्ही झाली कडे बहुतेक, 100% टीव्ही झाली या बुड्याले. काय बा हे झाबरू कुठे आहे का आम्ही त्याला बलवान त्या झाबरूले लवकर बलवान त्याले. काय बा हे पोट्टा इकडे ते एवढा रात्री कुठे असते बरं ते? एवढा रात्री काय करायला बाहेर ते?
काय माहित बुवा, आता आम्ही शेजारी आहे, आलो बा आम्ही आता शेजारचा धर्म करावंच लागते ना. आलो बा आता विचारपूस करायले. काय तुम्ही काय सांगून राहिले म्हटलं आता काय झालं त्या डॅनी आबाजीले? अरे सांगा ना आम्हाला, सांगा ना डॅनी आबाजीले काय झालं.
बरोबर आहे तुमचं, तुम्हाला पण शेतात धर्म पडावं लागते. पण आता मी काय म्हणतो, झाबरूला आलं का मी जर सांगतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा आणि झोपा, काही काळजी करू नका. नाही का इनाकारण याची झोपायची, तुम्ही जा घरी जा आणि झोपा म्हटलं, काही टेन्शन घेऊ नका.
बरं जाऊ का मग आम्ही घरी? बरं बरं, तुम्ही थांबता का ती?
हो मी थांबतो म्हटलं, झाबरू आला की सांगतो त्याले, तुम्ही जा जा तुम्ही झोपा.
नाही का? बरं बरं बरं, काय झालं असेल काय माहित, जाऊ दे तिकडे. बाबा चला चला चला, अरे झाबरू आला की सांगते बरोबर, जाऊ दे तिकडे. चला म्हटलं चला.
चाल ना मग, जाऊ दे तिकडे आता येते वाटते ना झाबरू. चाल मग चाल.
हा, चला चला चला, येतो म्हटलं डॉक्टर साहेब, येतो म्हटलं, थांबता जरासं, येतेच म्हटलं झाबरू आता.
जा तुम्ही जा झोपा तुम्ही, कसं तुमचं कसं कशाला तुम्हाला कशाला त्रास म्हटलं जास्त. जा तुम्ही, झाबरू आला की मी तर सांगतो, मी जातो घराकडे.
बरं बरं चालते ना, चालते ना, बरं येतो येतो हो.
बा झाबरू कधी येते, कधी येते झाबरू?
थांबा ना थांबा ना, जाऊ दे. जगण्या संख्या, जा तुम्ही घरी जा म्हटलं, लय रात्र झाली, 11 वाजू आले म्हटलं, जा तुम्ही घरी जा, घरी जा, आम्ही पाहतो बरोबर झाबरू कधी येते कधी नाही, जा तुम्ही घरी जा.
जाऊ का आम्ही? बोल बोल, मला भीती वाटते ना पण. मांडून जा, चाललं चाललं मग चाललं तू चाललं.
मी पण येतो म्हटलं, काय करताय संख्याला भीती वाटते ना रे. रात्री लय भीती वाटते तिले, चला येतो म्हटलं मी पण. काय करता आता, विचारजा ना तुम्ही, विचारजा झाबरूले बा तू काहून चालला बा मंदिरावर भीक मागाले, असं काय झालं बा, तुम्ही विचारजा म्हटलं. येरी मला उद्या सगळे काम आहे, जाऊ द्या तिकडे, जाऊ द्या तिकडे, विचारजा तुम्ही आणि बोलून घ्या.
बरं जाय मग तू, आता थांबतो आम्ही 11-12 वाजे. जाय तू, तुम्ही तिघं जण जा, पाहतो आम्ही, थांबतो आधी.
तेच म्हटलं, चला येतो म्हटलं मी. विचारता विचारता झाबरू बा तू काऊन चालला बा मंदिरावर भीक मागारे, असं काय झालं विचारता तुम्ही. चला येतो म्हटलं मी, येतो.
तर मित्रांनो, आजची स्टोरी अति संपली. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, चॅनल अनुसार सबस्क्राईब नक्की करा. आणि मागच्या व्हिडिओला तीन कमेंटचे नाव घेऊ. तर पहिलं कमेंट आहे रोहित पाच पिल्ले, दुसरा आहे प्रफुल भागवंत आणि तिसरा आहे आपला गोपाल नारायण. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर असेच कमेंट करा.
आजची पण स्टोरी आता संपली आणि उद्या पण हाच एपिसोड राहणार, कारण की व्ह्यू चांगले राहील मस्त, 2K 3K बस झालं तेवढे. आणि तिसरी गोष्ट आहे आपला शिवलाल काका, शिवलाल काका मस्त मागून ऐकू राहिला. आणि बस उद्या पाहू उद्या काय होते काय नाही, उद्या पाहू. तब तक के लिए good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.